Pune महानगरपालिकेचे कर्वेनगरमधील Bharat Ratna Dr APJ Abdul Kalam E learning school हे स्कूल पालिकेच्या टॉप शाळेपैकी एक आहे. मात्र या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका शाळेत दररोज उशिरा येतात, त्यांना व्यवस्थापन जमत नाही, अशा प्रकारची तक्रार शाळा व्यवस्थापन समितीचे प्रमुख Mahesh Kanherkar यांनी केली आहे. अगोदरच्या प्रभारी मुख्याध्यापिकांची बदली झाल्यानंतर या शाळेत शिक्षिका असलेल्यांना ही जबाबदारी देण्यात आली. मात्र गेले वर्षभर उशिरा येणाऱ्या शिक्षिकेने त्यांचा नित्यक्रम आता देखील तसाच सुरू ठेवला असल्याने पालक संतप्त झालेले आहेत. यावर प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही संबंधित मुख्याध्यापिकांना भेटण्याचा अनेकदा प्रयत्न केला, मात्र त्या शाळेत उपस्थित नसल्याचं आढळून आलं. त्यांची प्रतिक्रिया उपलब्ध झाल्यास प्रसिद्ध करण्यात येईल. पाहूयात काय म्हणाले Mahesh Kanherkar.
आणि टीचर कसे, टीचर वर्गांना कमी असल्यामुळे म्हणजे दोन तीन दोन तीन टीचर शॉर्ट असल्यामुळे एकत्र दोन वर्ग एकत्र बसवणे, त्याच्यामुळं मुलांचंही खूप नुकसान होत आहे आणि मुलांच्या नुकसानीमुळे त्यांच्या शिक्षणावरती त्याचा परिणाम होत आहे. आणि मुख्याध्यापकांना yogita acharya मॅडमांना विचारणा केली असता अध्यक्ष या नात्याने, तर ते म्हणजे कसं आहे, त्यांच्याकडनं पॉझिटिव्ह रिप्लाय काही येत नाही आहे. पॉझिटिव्ह जे त्यांनी सांगितलं पाहिजे की सर मला थोडा वेळ द्या, एक हप्त्याभरात ह्याच्यावरती सोल्युशन निघेल. पण आज महिना ते दीड महिना झालं त्यांनी इन्चार्ज घेऊन, त्या प्रमाणात त्यांची प्रगती तशी दिसत नाही आहे. निश्चितचपणे मी प्रिन्सिपल मॅडमला आम्ही सगळ्या कमिटीच्या मार्फत दोनदा, पहिल्यांदा मीटिंग घेऊन म्हटलं की कसं आहे मॅडम, की आज तुम्ही मेन शाळेचे इन्चार्ज आहात, लीडर आहात, तर तुम्ही जर का वेळेत आले तर बाकीचे वेळेत येतील सगळेजण. पण आज जर का तुम्हीच वेळेत नाही आले तर इतर मग काय, शेवटी कसं कॅप्टन महत्त्वाचा असतो. जर का कॅप्टननीच कॅप्टनशिप नाही केली मग इतरचे सगळे खेळाडू आऊटच होणार. त्या प्रमाणात जर का तुम्ही खंबीर राहिलात तर शाळाचं वातावरण एकदम चांगल्या पद्धतीने चालेल. पण हे सगळ्या गोष्टी सांगूनसुद्धा त्यांच्यामध्ये आम्हाला इम्प्लिमेंट काय दिसलेली नाही आहे वेळेच्या बाबतीत तरी. तर आम्ही त्यांना कसं आहे, आमच्या कमिटीच्या मार्फत पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. त्यांना सांगितलेलं पण आहे की कसं आहे, आज पालकांच्या वतीने, कमिटीच्या वतीने, पूर्ण शाळेच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगतो आहे, तर कुठं आपल्या शाळेचं नाव कमी होऊन नका देऊ. आज इथं लोक ॲडमिशन घ्यायला नाही का, म्हणजे 10 वेळा म्हणजे तरसतं ते की माझ्या पोराचं ॲडमिशन या शाळेमध्ये झालं पाहिजे. त्यासाठी तेजस दादा असेल, स्वप्नील दादा असेल, ह्यांना 10 वेळा फॉलोअप घेतात की दादा करा करा. पण किती काय केलं तरी आपल्याला मर्यादा आहेत, त्या मर्यादेच्या वरती आपल्याला ॲडमिशन देता येत नाही.
तर ह्याही सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगूनसुद्धा जर का आता त्यांच्यामध्ये इम्प्लिमेंट होत नसेल तर शेवटी आम्हाला स्वप्नील दादा थ्रू शिक्षण मंडळामध्ये धाव घ्यायला लागेल.